नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कंपनी प्रतिनिधी विकास शेवाळे. या ठिकाणी आपण कजवाडे गाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या ठिकाणी आपण वासुदेव दादा आणि परवीन दादा यांच्या शेतात आलेलो आहे. यांनी Ardour Seeds कलिंगड विराटी व्हरायटी लागवड केली होती. व्हरायटीबद्दल ते अतिशय खुश आहात. त्यांना एकरी उत्पन्न एक 25 ते 30 टनापर्यंत एकरी उत्पन्न निघत आहे. तर शेतकऱ्यांकडनं आपण त्यांचा प्रतिसाद जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा दादा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण बळीराम कदम, राहणार कजवाडे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. Ardour कंपनीची विराटी व्हरायटी आम्ही लागवड केली होती.
किती एकर लागवड केली होती दादा?
2 एकर लागवड केलेली आहे आम्ही.
2 एकर लागवड केली होती तुम्ही आणि वासुदेव दादा यांनी 2 एकर आणि तुम्ही 2 एकर, 4
हो,
आपले 1.5 एकर.
एकर.
1.5 एकर.
बरं बरं. तर तुमचं काल माल हार्वेस्टिंग झाला तर किती टन उत्पन्न निघालेलं आहे?
जवळपास एकरी आम्हाला भेटलं ना 22 ते 25 टनापर्यंत उत्पन्न मिळालेलं आहे आम्हाला.
टनापर्यंत. बरं बरं. आणि वासुदेव दादा त्यांचे आज हार्वेस्टिंग चालू आहे, तर त्यांचं एकरी उत्पन्न एक 25 टनापर्यंत अपेक्षित आहे.
हो हो.
बरोबर. जास्त जाईल असं
तर लाल होण्यास व्हरायटी कुठली अडचण आली?
नाही, एकदम अतिशय सुंदर प्रकारे आम्हाला कुठलीही अडचण आलेली नाही.
साईज काय मिळाली आहे तुम्हाला?
2 पासून तर 5.5 6पर्यंत, 6पर्यंत साईज
6, 5.5, 6पर्यंत असते.
साईज मिळालेली आहे. तर येणाऱ्या सीझनमध्ये, पुढच्या सीझनला तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की व्हरायटी कोणत्या पद्धतीने व्हरायटी लागवडीस काही अडचण वगैरे, रोगाला कमी बळी पडते, ते शेतकऱ्यांना सांगा.
नाही, एकदम नाही, रोगाला
विल्टिंगचा प्रॉब्लेम येत नाही सगळ्यात मेन म्हणजे. आणि क्वालिटी, हो, क्वालिटी एक नंबर राहते.
वेल्टिंग कमी येते.
पत्ती जेणेकरून पत्ती आपल्याला पाहिजे ती क्वालिटी भेटते.
पत्ती एकदम फ्रेश,
बरोबर. व्हरायटीला कुठली फाटायची, कुठली वेलची
काहीच काहीच काहीच
काहीच
काहीच अडचण आलेली नाही.
काहीच काहीच अडचण नाही.
अडचण आली नाही.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात एक 79 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. साईज 5 ते 7-8 किलोपर्यंत फळं मिळालेले आहेत. अजूनही कुठे वेल्टिंगचा काहीच प्रॉब्लेम आलेला नाही आणि फळ फुटण्याचा वगैरे व्हायरस ट्रोलिंग शक्ती खूप चांगली आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे. शुगरचं प्रमाण एक 15 ते 16% शुगरचं प्रमाण आहे. तर येणाऱ्या पुढच्या सीझनला तुम्हाला व्हरायटी लागवड करायचं असेल तर निश्चितपणे तुम्ही विराटी व्हरायटी लागवड करू शकता.
100% शेतकऱ्यांचा 100% फायदा होईल. दुसऱ्या व्हरायटी घेण्यापेक्षा 100% विराट व्हरायटी घ्या.
आजचा मिळालेला रेट सांगा दादा.
आज 9.30 रुपयांनी दिलेला आहे आपल्याला.
9 रुपये 30 पैशाने या ठिकाणी माल कटिंग झालेला आहे. आणि आपले नामांकित व्यापारी कसमादे परिसरातील गणूदादा यांनी हा माल घेतलेला आहे. हा एक्सपोर्टसाठी आता दुबईसाठी गाडी लोडिंग चालू आहे. 12-12 टनाच्या 3 गाड्या या ठिकाणी दादांनी त्यांनी लावलेल्या आहेत. एक्सपोर्ट क्वालिटीचा माल दादांनी त्यांनी घेतलेला आहे. किपिंग क्वालिटी पावडर अतिशय जास्त असल्यामुळे किती 1000-1200 किलोमीटरला लोडिंगला कुठलीच काही अडचण येत नाही आहे दादांना. धन्यवाद.